लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कणा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी.
नमस्कार. दिवाळीच्या सर्व पालक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळी म्हणजे फक्त फटाके उडवणं आणि नवीन कपडे घालणं आणि फराळ करणं म्हणजे दिवाळी नाही, तर आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाच्या मागे एक वैज्ञानिक कारण आहे, सामाजिक भान जपलं पाहिजे हाही एक संदेश सणांमधून मधून दिला जातो. भूतदया सांगितलेली आहे. तर त्या सर्व हिंदू धर्माच्या संकल्पनांना आधार मानून दरवर्षी आम्ही शाळेमध्ये दिवाळीच्या प्रत्येक दिवसाची मांडणी करत असतो. पहिला दिवस आहे वसुबारस. वसुबारस गोवत्साची पूजा केली जाते. यामध्ये गाय वासराची पूजा केली जाते. गाय गायीच्या पोटात तेहतीस कोटी देव आहेत ही भावना आपल्या प्रत्येक हिंदू धर्मातल्या लोकांच्या मनामध्ये आहे. ते तेहतीस कोटी देव आहेत की नाही हे आपल्याला माहीत नाही, पण बहुगुणी गाय आहे हे तर नक्कीच आहे. गायीपासून आपल्याला दूध मिळतं, दुधापासून दही, दह्यापासून ताक, ताकापासून लोणी, लोणीयापासून तूप बनून तुपाने बळकटी येते. त्यासाठी तिच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. दिवाळीचा दुसरा दिवस धनत्रयोदशी. धनत्रयोदशी दिवशी आयुर्वेदाची देवता धन्वंतरीचा जन्म दिवस म्हणून साजरा केला जातो. धन्वंतरीनी अनेक आजारांवरती उपचार करण्यासाठी आपल्या वनस्पतींचा वापर केला आणि त्याच्यातून विविध आजारांवरती उपाय सांगितलेले आहेत. तर त्या सर्व उपायां उपायांप्रती आणि त्यांनी लावलेल्या शोधांप्रती आणि त्या वनस्पती आणि सर्वात महत्त्वाचं धन धन्वंतरी पूजन करणं म्हणजेच त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून या दिवशी धनत्रयोदशी साजरी केली जाते.
त्यानंतरचा दिवस हा नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशी दिवशी श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केलेला होता आणि सोळा सहस्त्र स्त्रियांची सुटका केलेली होती. अत्याचार थांबवले होते त्या स्त्रियांवरचे. ही आख्यायिका आपण ऐकून आहोत, तर त्याचे स्मरण केले जाय केले गेले पाहिजे आणि श्रीकृष्णाला वंदन केले पाहिजे. आणि त्याचबरोबर अभ्यंग स्नानाची आपल्याकडे त्या दिवशी पहिली अंघोळ म्हणून ओळखली जाते. त्या दिवशी तेलाने तेल लावलं जातं आणि पहाटे सूर्योदयापूर्वी गरम पाण्याने स्नान करणं. आता हा हिवाळाची सुरुवात असते, त्वचा कोरडी पडत असते, त्या काळात अभ्यंग करणं फार महत्त्वाचं असतं. ह्या ह्या सणातून हा हा संदेश दिलेला आहे. लक्ष्मीपूजन. लक्ष्मी आहे तर आपण सर्व आहोत हे जितकं महत्त्वाचं आहे ते तितकंच महत्त्वाचं लक्ष्मी ही चांगल्या मार्गाने आपल्या घरात आली पाहिजे आणि ती सन्मार्गाने वापरली पाहिजे. हा खूप मोठा संदेश याच्यातून आहे की लक्ष्मी आपण मिळवलेली आहे, पण तिचं जतन करणं, तिचा सांभाळ करणं आणि त्या ती सन्मार्गानेच ते त्याचा उपयोग करणं आणि त्याच्याप्रती आदरभाव निर्माण करणं आपल्या सर्वांमध्ये या दिवशी लक्ष्मीपूजनाची सर्व मांडणी करून लक्ष्मीपूजन केलं जातं. पाडवा या दिवशी व्यापारी लोक खतावण्यांची पूजा केली जाते, दुकानांची पूजा केली जाते आणि आपण ज्या ज्यामधून पैसे कमवतो किंवा चरितार्थासाठी जी कमाई केली जाते त्याचा हिशोब ज्या वहीमध्ये लिहिला जातो त्या खतावणींची सुद्धा जपणूक केली पाहिजे आणि त्याचे त्याचं पूजन या दिवशी केलं जातं. त्याचबरोबर पती पत्नींचा पाडवा सण हा अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी पत्नी पतीला तेल लावून आंघोळ घालते आणि औक्षवण करते आणि पत्नीला भेटवस्तू पती देत असतात. ह्याच्यातून पती आणि पत्नीमध्ये प्रेम, एकमेकांमध्ये बद्दलचं असलेलं नातं जे आहे ते वृद्धिंगत करण्यासाठी म्हणून हा पाडवा साजरा केला जातो.
दिवाळीचा सर्वात शेवटचा दिवस असतो तो भाऊबीज. भाऊ आणि बहिणीबद्दल एकमेकांबद्दल जे प्रेम आहे ते अधिक दृढ होण्यासाठी म्हणून या दिवशी भाऊ बहिणीकडे जातो आणि बहिणीने बनवलेले पदार्थ खातो आणि लहान बहीण असेल तर लहान बहीण सुद्धा त्याला छान तेल लावते, आंघोळ घालते, औक्षवण करते आणि भाऊ देखील त्या बहिणीला भेटवस्तू देतो आणि दोघंही आनंदाने छान दिवाळी साजरी करतात. बहीण भावाचं नातं असंच अखंड छान राहावं यासाठी म्हणून या भाऊबीजेचे महत्त्व अत्यंत सांगितलेले आहे. आपल्याकडे दिवाळीच्या दिवसामध्ये किल्ला बांधणे किंवा किल्ला तयार करणं ही एक खूप छान पद्धत आहे. या आत्ता आपण हिंदू सणांबद्दल बोलत आहोत. हिंदू सण हा ज्या राजाच्या नावाने आपण चालवतो, ज्यांनी स्वराज्य स्थापन केलं, हिंदू राष्ट्राची निर्मिती पुनर्स्थापना केली, त्या राजाची आठवण कशी विसरावी? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्य, त्यांचा पराक्रम हा आपण कायम स्मरणात ठेवावा यासाठी म्हणून दिवाळीमध्ये किल्ला करण्याची पद्धत आहे. मुलांना विविध पद्धतीने किल्ले करण्याची, त्यांना त्यांच्यातील कल्पकतेला वाव देणे यासाठी म्हणून आपल्याकडे दिवाळीमध्ये किल्ला तयार करण्याची पद्धत आहे. तर त्याला अनुसरूनच इथं किल्ला बांधलेला आहे. यावर्षी आम्ही शाळेमध्ये जलदुर्ग हा पहिल्यांदाच तयार केलेला आहे. तर या सर्व सणांची माहिती आपण नक्कीच ऐकाल. धन्यवाद.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
हसत नाचत दिवाळी आली, दिवाळी आली छान, आली दिवाळी आली छान. रांगोळ्यांनी सजले अंगण, आकाश दिवे झुलती नभांगणी, आकाश दिवे झुलती नभांगणी, पणत्यांची लागली रांग, पणत्यांची लागली रांग. आली दिवाळी आली छान.
आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची. आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची. चांदण्यात उतरल्या या धरेवरी, चांदण्यात उतरल्या या धरेवरी, सौख्याच्या घेऊ चला भरुनी ओंजळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. तुळस डोलते ही वृंदावनात माझ्या, तुळस डोलते ही वृंदावनात माझ्या, पूजिते मनोमनी तुला पती राजा. धनी तू कुंकवाचा माझ्या सौभाग्याचा, धनी तू कुंकवाचा माझ्या सौभाग्याचा, तुझसाठी माझ्या या प्राण ज्योती रे. वात्सल्य पान्हा देऊनी तुला मी केली कळीचे फुल गोजिरे मी. वात्सल्य पान्हा देऊनी तुला मी केली कळीचे फुल गोजिरे मी. लोचनात ठेवुनी तुला सोनुल्या, लोचनात ठेवुनी तुला सोनुल्या, रे तुलाच पाहते मी जळी स्थळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली फळा रांगोळी.
फुलवाटी अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कणा रांगोळी, फुलवाटी अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची. आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची. चांदण्यात उतरल्या या धरेवरी, चांदण्यात उतरल्या या धरेवरी, सौख्याच्या घेऊ चला भरून ओंजळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. तुळस डोलते ही वृंदावनात माझ्या.